सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आंबेडकरवाडी भागात रंगपंचमीच्या रात्री टोळक्यानं धारदार शस्त्रानं हल्ला करून जाधव बंधूंचा खून करणाऱ्या टोळक्याला मंगळवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं टोळीला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पूर्व वैमनस्यातून आणि वर्चस्ववादातून बुधवारी 19 मार्च रोजी रात्री 11 वाजच्या सुमारास आरोपी सागर गरड, अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, योगेश रोकडे, अविनाश उर्फ सोनू उशिरे या हल्लेखोरांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी उमेश उर्फ मन्ना भगवान जाधव, प्रशांत भगवान जाधव यांना ठार मारले. ऐन रंगपंचमीच्या रात्री झालेल्या या भयानक घटनेमुळे नाशिक शहरामध्ये प्रचंड खळबळ उडाली होती. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं काही तासातच या सर्व हल्लेखोरांना छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील एका डाळिंब मार्केटमधून बेड्या ठोकल्या. त्यांचे मामा विनोद धोंडीराम पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हल्लेखोरांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या 5 जणांच्या टोळीची पोलीस कोठडी संपल्यानं त्यांना उपनगर पोलिसांनी न्यायालयापुढे उभे केलेले होते. त्यांच्या चौकशीत पुढे आलेली माहिती अथवा काही पुराव्यावरून तसेच CCTV footage तपासणीत काही तथ्य आढळून आल्यास त्यानुसार कारवाई करण्यात येणार आहे. या गुन्ह्याचा तपास सुरू असून नवीन काही पुरावा तपासात हाती लागल्यास निश्चितपणे त्याबाबतही तपास केला जाईल, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी दिलेली आहे. या 5 जणांच्या टोळीला पुन्हा न्यायालयापुढे बुधवारी हजर करण्यात आलंय. संजय परमार, nashik news, Nashik.